छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भीम ब्रिगेड संघटनेचा.
अमरावतीत भारतीय संविधानावरील वादग्रस्त वक्तव्यावरून भीम ब्रिगेड संघटना आक्रमक झाली आहे. अनिल मिश्रा यांनी सोशल मीडियावर भारतीय राज्यघटनेवर टीका करणारे वक्तव्य केल्यानं संतप्त झालेल्या संघटनेचे अध्यक्ष राजेश वानखडे यांच्या नेतृत्वात अनिल मिश्रा यांचा प्रतिकात्मक पुतळा जाळून निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी अनिल मिश्रा यांच्यावर राजद्रोहाचा तसेच अनुसूचित जाती जमात अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. संविधानाचा अवमान सहन केला जाणार नाही, अशी ठाम भूमिका यावेळी आंदोलनकर्त्यांनी मांडली आहे.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने मनुवादी, जातीवादी आणि नीच वृत्तीच्या विचारांचा आम्ही आज पुतळा जाळलेला आहे. तो म्हणजे अनिल मिश्रा. हा अनिल मिश्रा डुकराची अवलाद आहे. कित्येक एक महिन्यापासून, सतत एक महिन्यापासून आमचे आधारस्तंभ, आमचा आदर्श आणि ज्याच्या भरोशावर हा वकील आजसुद्धा वकीलसुद्धा झाला आहे, अशा व्यक्तीला बोलतो की ज्यांनी भारताचे संविधान लिहिले, ज्यांनी भारताचं आज भारताला जर संविधान दिले नसते तर हा वकीलसुद्धा नसता. आणि आज तो एक महिना गेल्या एक महिन्यापासून अनिल मिश्रा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधानावर अभद्र टिप्पणी करत आहे आणि आम्हालासुद्धा अभद्र अशा म्हणजे खालच्या दर्जाच्या शिवीगाळ करत आहे. म्हणून त्याच्यावर भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने व आंबेडकरी जनतेच्या वतीने देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट दाखल झाली पाहिजे, जेणेकरून महाराष्ट्रातच नव्हे तर भारतातसुद्धा यानंतर कोणीही असं बोललं पाहिजे नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे आपण आज घेतो तो श्वास आणि खातो तो घास आपण हे करत आहे, त्याला समजायला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एकाचे नाही. तो म्हणतो की भारतीय संविधान हे BN रावने लिहिलं. अरे BN Rao doctor Babasaheb आंबेडकरांना चाय पाणी देत होता राजा, तुला काही माहीत नाही भडव्या.